चल बाई पाणी फुटलं काय नाही इकडून लईच गरमाट हो राहिलं हं? चला आता आहे ना या आंब्याच्या झाडाला आहे ना आंबे किती लागले ते तरी पाहावं नाही तरी ना काढूनच घेते आता लय मोठे मोठे झाले लोणचंच घालून घाली ते आता आंब्यांचं हा ना चांगली झाली बर का बाई लोणच्या जोग झाली बर का चला आता आहे ना इकडे बसू दे गार हवेशीर कोणी नेले का काय इडले दोन चार हं? बाई लोकांना तर ना लाजच नाही राहिल्या पाय काहीच पुरत नाही लोकांना इथं हे कधी आता काय नु गेले दूध घालायला चला आता तोर एखादं गाणं तरी लाविते मी कशाला आरशात पाहू ग मीच माझ्या रूपाची राणी ग मीच माझ्या रूपाची राणी ग
काय काय करू राहिले काय हर्षद पाहू राहिले काय हा?
हा, आले का हो आले का घातलं का दूध अहो तुमचीच वाट पाहत होते वाट पाहता पाहता म्हणले एखादं गाणं तरी म्हणावा हा
हा आलो दूध घालून हा हा ना अरे आज दूध लय कमी लागलं का तिला पाच लिटर लय कमी पडलं
का बरं तुम्हाला म्हणले दूध नेत जा पाणी बिणी टाकू नका नेत जाऊ तुम्ही देता बासक्यान पाणी ओतून वरून
अरे पण कमी भरलं कमी माझ गायला काय अं, दूध दिलं नव्हतं काय
कमी भरलं का अहो दिलं होता पण ते सकाळी मी पेले थोडस
आयला तोय ना अरे चार रुपयाची आशा करावा नाही पिये जाऊ नको अरे पिव पिव पार पार शरीर मशिवानी झाली ना पार
म्हणजे तुम्हाला पैसा महत्वाचा आहे का बायको महत्वाची
मला पैसा महत्वाचा आहे बायकोही महत्वाची पण आता आपल्याला डेअरीला दूध घालायचं मग दोन लिटर साठी जाऊ का पायी पायी हा.
बरं ते जाऊ द्या आले ना दोन रुपये कमी जाऊ द्या तो तो थेरडा कुठे
थेट मला नाही दिसला बाई कुठे गेलाय
अहो साऱ्या सकाळचं त्याला सांगितलं म्हणले त्या वांग्यांना पाणी भरावं मामा हा तर थोबाड घेऊन कुठं बसलाय तर अजून पता नाही मस्त तरवून गेलाय खाऊन पिऊन मग कुठं मेलाय काय माहिती?
बरं जाऊ दे बाई गेला सर कुठे गेला सर मर्जी म्हातारा माणूस आहे जरा
हा? जाऊ द्या बाय तुमचं तुमचं आहे ना लय झालंय तुम्ही लय डोक्यावर बसले आता त्याला अजिबात दाबती नाही त्या म्हातारड्याला हा
शांती तोही ना बाई मला आहे ना इकडे त्या म्हाताऱ्याशी बोलावा का तो अशी बोलावा कोणाला दापावं मला हीच पंचायत पडली हा.
एक तर मला आहे ना त्याचं करून करून आता वैताग आलाय तुम्ही मला नेमकं तुमच्यासाठी आणले का त्याच्यासाठी आणले हा त्याचं काम करायला आणले का तुम्ही हा
अहो पण आता त्याचंही करायचं थोडंफार माय करायचं काय फरक पडतोय
ये बा सारखं खातो सारखा जातो सारखा खातो सारखा जातो हा?
कुठं?
या वयामध्ये दोन टाइम खावा फक्त दुपारची जेवायची काय गरज आहे त्याला
त्याला ना ते पहिल्या अन्नाचा लय आर आहे त्याला लय खात राहते ते काय म्हातारा वय झाले त्याला कळत नाही का आपल्याला डब्याला जावं लागत राव राव तब्येत साथ देत नाही आता
त्याला कळत नाही का एक तर पोराला बायको भेटत नव्हती कशी बशी बायको भेटली आपण तिच्याशी कसं राह हे बाय मी इकडे हा मी इकडं किचन मध्ये गेले का चालला थोबाड घेऊन मा माग मी बेड मध्ये गेले का चालला थोबाड घेऊन मा अहो काय आहे?
तुला काय मानला का
हा हे बाय सारखं असं पाहत सुन बाई झोपली का काय हा सुन बाई मोबाईल पाहती का हा हे कुठं वागणं राहत ना तुम्हाला सांगते तुम्ही ना त्याला ना आता आला तर चांगला दंड खरा नाही तर बाय तुम्हाला माहिती ना मग मी कशी आहे हा
आईला मला तर असं ऐकून बाय इतक्या डोक्याला ताण झालाय ना त्या म्हाताऱ्याचा पावा का तो ताण एक डोक्याला त्याचा एक डोक्याला ताण
तुम्ही फक्त त्याला आज खसकू नका मी ना मग पाहते तुमच्याकडे काय
मग त्याच्या मुंडे पाहिजे का संध्याकाळी झोपायचा आला मग?
हा मुंडी काय पाहिजे आता त्याला एकदा झटकारून टाकलं त्याची बिशा आहे आपल्या वाट जायची हा
हं? आईला आता काय करावं शांती ना
हम्म, बाबुराव
अरे बेड्या वाढू नका तुला किती वखत सांगितलंय अरे जाशील ना वर अरे
अरे ते जात का
जाऊ दे ना गेला तर तुमच्या काय कपाळाचं कातळ
तू राहिलं म्हातारा पाहिलं का तब्येत कशी केली जाणार
मला भूक लागली सोनबाई पाय बा काय
आता बाई हा अहो काय अहो, तुम्हाला ते सांगू राहिले मी तीन तीन टाइम जेवतो या वयात सुद्धा हा
जेवायला दिलं का अजून म्हातारा जेवायला दिलं का
काय बोल राहिली हा तीन टाइम जेवल का माणूस सांग अरे चक्कर रुपये भाकर पोटाचा आहे ना मावाल्या काय खोटी बोल राहिली अरे सुनबाई हा?
काय बोलू राहिले म्हणजे सांगा ना मुलाला खरं खरं हा? एवढा पार म्हातारडा झाला पार पिकून गळायला तरी दहा दहा वखत खातो इड तरणा बांधायला मला दोन वखत
अरे मला दम लागतोय आणि तीन तीन भाकरी चार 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 टाइम खायची माहित लाग ताकद राहिली का
या बा तुम्हाला एक सांग का आता ना बाई पार या म्हातारीने पार शिमाच केली मला आहे ना आता राहतच नाही तुम्हाला सांगते.
बरं आता जेवण कुठे गेलता मला सांग झोपेला झोपेला होता का
हा कुठं अहो जेवून म्हणले वांगरला पाणी भरा हा तर या बाय नाटकं करीतो खोकायची नाटकं करीत हा
हा. अरे नाटके बंद कर बर का
देवा घेऊन जाय भाऊ कसं नेईल म्हणजे मग?
कसा येईल तुला हा आपण चांगलं वागायचं खाली हा.
अरे मी का काय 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 वाईट केलं तुमचं काय वाईट केलं ते सांगा मला हम्म?
वाईट केलं नाही? अरे सकाळी तू दिवसभर जेवतो आणि दिवसभर झोपतो तू ऐक ना दातच पाणी जर बोलत आता हा परत
कोण
तुम्हाला एक सांग का
अरे लाज वाटायची का जवानी काम केले आम्ही हा मग आणि आत्ता झोपायला लागलं तर तुमच्या जीवावर आलं बापाला सांभाळायचं हा?
हा. हा केले केले बरं झालं केले. उपकार करा अरे दिवसा झोपतो आणि आम्हाला झोपायचा टाइम झाला का उठू बसतो ना रे हा?
काय तुमच्या काय घर पाहायचंय काय मला तो आलं तो घर पाहतो काय?
हा आमच्याकडे डोकं डोकं पाहतो ना रे हा? डोकं डोकं पाहतो या
हा
हो बोल ऐका ना मी काय म्हणते
आईचा खेचड जावा त्यांची का ते हा? हा?
याय ना आता तुला सांगतो ताकद नाही राहिली म्हणून का हा?
हा? मला इकडे तिकडे बायको भेटत नाही ब्या. बायको करून राहिली ब्या हा?
बरे उपकार केला तो बायको केली तू हा बा लोक बायकच करती नाही तूच एक नावावर बायको करून आलाय तेच ना.
हा? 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 या आईचे नालायक झाले
पाहिलं का
हा मग नालायक आम्ही नालायकांचे नालायक काय कसे झाले मग कळल हा?
हा तुम्हाला देव जागा नाही गेला वर हा आला दात मारे पुढे बोलत आता हा हा?
नुसता तोंड बडीतो असा टाकील ना तो एखादा हम्म?
या बा पा तुमच्यावर कसं दात खाऊ राहिलं हा
पाहिलं ना का पाहिलं तू
येतोय नखरे तोय हा.
ए या बा मामा मला बोलायचं काम नाही बरं का तुम्हाला शिस्ती सांगते.
तोय. नखरे तुझे तुझे तो खेळ केला घराचा तो तो का सत्यानाश केला घराचा मा पोर असं नव्हतं हा?
माझे काय नखरे हा सत्यानाश केला तर मला काला करून आणलं हा? तो या पोराला कुणी देत होता का पोर हा मी म्हणून राहिले.
कोण? अरे दुसरी भेटली नसती का तुला काय एवढं त्याच्या वाचून हा?
हा हा भेटले नाही एवढे दिवस बरं राहिला फार पिकोसतो पिकोसतो
ती कस
ए
काला ठेवलं मग
हा
शाती अरे तोंड बंद कर बरं का
हा
हा
हा मी त्याला सोडून तुला मारी आता कस काय बोल राहील तुम्हाला
त्यांना लाज वाटते का कोणाला मला मला तुम्ही हात
लाज वाटायला राव बापाला बोलती हा?
तू मला कस काय बोल राहिली मग?
मला हात तर लावा तुम्ही हा आणि मग
पाय तुला तरी ऐकते का हं?
मला पिकून लाल झाला पिकून गळायला झाला
वरून मग ती तीन तीन भाकरी देतो मी
या बा तुम्हाला एकच सांगते तुम्ही एक गाव दोन तुकडे करा एक तर त्या म्हातारड्याला इकडे ठेवा नाही तर मला ठेवा आणि मी जाते निघून मा मायरा तुम्हाला कोण लागत आहे ते सांग हा?
हा याच्याशिवाय नखरे काय आहे तुमच्याकडे हे नखरे दुसरे कोणते आहे तुमच्याकडे हा अरे निघून जाईल म्हणजे काय हा चाले अरे काय
ए अरे गप्प बसतो का आता तू ये बाय.
अहो
काय अबाय अबाय करू राहिले हं?
पावडं कुठे?
अरे काय पावडं काय
इकडे पहा माझं ऐका त्या दिवशी मी बेड मध्ये गेले नाटाफाटा करा हे बाय मा मागच आला ना
हा हा, पाय पाय कशी बोलू राहिली लाज वाटते का
का रे अरे खेदड्या अरे तुला हं?
हा आ, अहो, अहो, ऐका ऐका
तुझ्या नालायक जम हं? तुझ्या आईच्या खेदड्या
अरे लाज वाटू दे लाज
अहो ऐका ना.
काय काय याच्या आई
नाही नाही लाज वाटू दे अ, पांडुरंगा
अहो ऐ- ऐका
हं? हं?
अरे अरे पांडुरंगा हे अरे हे ऐकल्याच्या आधीच का डोळे झाकले नाही माझे अरे अरे काय या पुरीने काय केला खेळ सत्यानाश केला घराचा हा अरे तुला
अरे ती हं? आई, छाती तू छाती तू बाजू बाजूला छाती
अहो ऐ
लाज वाटेल पाहिजे लाज ऐकल ऐकण्याच्या आधी डोळे झाकले का नाही बाई आणि मग तुला त्या डोळे झाकले नाही माझे रे का डोळे झाकले नाही
अरे अरे बायको मला करून आले का तुला आलेले करून हा
पाय म्हातारा किती आबा
ए अरे नाटके
अरे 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 अरे
अहो
नाटके कर नाटके करतो काय
पांडुरंगा नको रे नको नको
अहो ऐका ना
नाटके कर नाटके करतो का या, छाती बाजूला छाती बाजूला छाती बाजूला
टाक मारून टाक मारून टाक अरे मारून टाका बाबा
अहो ऐका ना तुम्ही दोन मिनिटात ऐकून घ्या अहो
हा? हा?
अरे तुझा सुद्धा बाप असेल अरे तुला पटायला पाहिजे या गोष्टी अरे तिला पाठीमागे गेला असेल बाई दोन बाई झोपली का काय मला भाकर खायची होती म्हणून तिला म्हणायला गेलो आणि तुम्ही असे माझ्या आरोप करताय या म्हाताऱ्यावर.
हा? हा? हा?
अरे अरे,
बाई
झोपले का म्हणजे झोपले का पाहायला गेलता काय हा झोपले का पाहायला गेलता म्हणतो
अरे. ए पांडुरंगा ए पांडुरंगा
अहो तुम्हाला सांगते हा न करीतो कसा रडतो हं?
देवा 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 अरे रे.
पाय- पाहिलं का पाहिलं हा म्हणजे मुलाला काय वाटायला का खरंच मा बाबाला एवढा अं, सासूरवास आहे का काय हा
भाऊ. तू जाय तुझी बायको जाय भाऊ मी कुठं एक भीक मागून खाईल पण तुमच्या घरात नाही राहणार रे.
हा, चाल लेट लेट पाळायला लेट म्हणलं तुला आता एकदा हा.
आता जर नाही जाईल त्याचे बाप दोन रे पण एक ध्यानात ठेव माझा शब्द एक शब्द ध्यानात ठेव जर या म्हातारी तुला जर नाही आठवण आली तर आपलं नाव दुसरं ठेव हा.
हा काय? हा येईल.
आई जळती ती चुलीपाशी बाप जळतो त्या उन्हापाशी लक्षात ठेव बोट धरून तो उन्हात घेऊन येईल असेल तुला शाळेत नेलं असेल लहानचं मोठं केलं असेल आणि त्या आईने तुला तुकडा ताकडा खाऊ घातला असेल अरे त्या माऊलीची तरी विचार करायचा तो तो तुझ्या जिंदगीत तो सडा सडेल.
हा. केलं केलं केलं. अरे तो लाच मोठे केले. ते काय होत? ए ये, बोलत परत यायचा नालायक जावा ते असं नव्हतं मला वाटतं तू हे?
बाई काय हो किती आभाव केलं पण या बाय ते केलं ना आभाव.
हा? काय किती आभार उगार करतोय हा? हा?
ते बरं झालं त्याचा सपाटा झाला एकदाचा गेला का गेला का नाही गेला आणि या बाय, तुम्हाला आता शिस्तीत सांगते जर त्याला परत घराची पायरी चढून दिली ना होत ते चांगल्यासाठीच होत जर त्याला परत घरात घेतलं तुम्हाला सांगते एका सेकंदात बॅग भरून निघून जाईल ना परत माझं थोबाड सुद्धा तुम्हाला दाखवणार नाही
पाय बरं गेला का पाय नाही तर मला जायला हा. तू आता बाय तो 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 एकटा दिला का काढून नाही आपण बरं मी काय सांगते बरं मी तोच ऐकत आलो ना आतापर्यंत हा
हा. अहो मला माहितीये तुमचा माव किती जीव आहे ते मला माहितीये तुम्ही माव लय प्रेम करीत आहे पण आहे ना त्या म्हातारड्याचा मला लय जाच होता बाई.
हा मग? बरं जाऊ दे आता एकदाचा गेला ना आता त्याला पाहायला जायचं नाही काहीच नाही आता आपण काय करू मस्त आंबारस करू शेवाचा भात टाकू आंबारस खाऊ मस्त हा आणि नाही तर बाय ते रात्री काय करायचं माहिती ना दिवसभर झोपा घ्यायचं आणि आपलं जेव्हा खाऊन झालं का संध्याकाळी आणि आपला झोपायचा टाइम झाला झोपलं का आपण नुसतं डोकू डोकू पाहायचं उठून पाहायचं आ, तूच मला नाही सांगत होती आणि मग सांग बरं मग.
हा हा काहीच नाही. हा. हा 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 त्या त्याच्यासाठी हा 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 हा. हा. तुम्ही पाहिलं होतं का त्याला मी एक दिवसच पाहिलं होतं बा हा आणि एकदा तुम्ही पाहिलं होतं ना हा.
आ, मी एकदा असं लेवल बाहेर आलो त्याला म्हणलं हा खिडकी तू काय पाहतोय
बरं आता मला सांगा या वयात त्याला काही गरज आहे का
नाही नाही, खिडकी तू काय पाहायची गरज आहे? तरी म्हणलं काय रे काय करतोय काय रे बरं हे काडीची पेटी पाहतोय खिडकीतून हा त्याच्या आईचा खेदड जावायचे हा अरे का म्हटलं रात्र होती तुला सांगतो जर तुला उठवलं असतं ना तर ते असं पळायला असतं घाबरून का काय सांगा तर म्हटलं म्हातारा आहे म्हणून मी झाकून धरलं हा हा
हा. तुम्हाला सांगते एखादा नवरा असता तवा जाट करायचं होतं त्याला हा. हा तुम्ही बरं तुमच्या बापाच्या चुका आणि तो पाहिला का बाय माणसावानी किती आभाव न करीतो हा पण जाऊ द्या मर्दे होत ते चांगल्या एकदाचा हा त्याचा सपाटा झाला ना एकदाचा ते बरं झालं बाई हा हा बरं चला मग तुम्हाला काय शेवाय होत म्हणता हा हा
हा? बरं जाय चल बरं ते सोड बरं चल हा. हा. बरं चल घे ती किटली घे चल घे ती किटली घे शेवाय वत आणि आणि दो, दोन तीन आंबे पिळ
को- आंबे पिळू का
हा आंबे पिळा मला लय तिचा आंबरच का वाटलाय
मग आता असं करते मी शेवाय होती ते तुमच्या का आंबे देते पिळा हा हा चला हा हा.
मग मीच पिळत बसू का मग दोनच आणले मोठे दोन दोन मोठे कसे दोन दोनच पिळ हा दोनच घे फक्त आणि बस दोनमध्ये होईल ना तुला एक आणि मला एक कितीक लागत आहे चल हा.
दोन दोनच घेते काढून चला हा आपल्या दोघांना किती लागत चला.